लोकसभा निवडणुकीत ट्रम्पेट या चिन्हानं राज्यभरात जवळपास लाखभर मतं घेतलीत. याचा थेट परिणाम सातारा मतदारसंघातही दिसून आला. ट्रम्पेटनं तिथं अडोतीस हजार मतं घेतली. त्याचवेळी तुतारीवरच उभ्या असणाऱ्या शशिकांत शिंदे यांना बत्तीस हजार मतांनी पराभवाचा धक्का सहन करावा लागला. आता असाच काहीसा प्रकार हा विधानसभा निवडणुकीतही दिसून आलाय. मतदानाच्या आकडेवारीसहित जाणून घेऊयात नेमके कोण आहेत हे मतदारसंघ जिथं तुतारी चिन्हावर उभ्या असणाऱ्या उमेदवारांना ट्रम्पेट चिन्हाचा फटका बसलाय आणि कुणाला याचा फायदा झालाय ते. sharad pawar यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर परभणीच्या जिंतूर मतदारसंघातून विजय भांबळे उभे होते. त्यांचा चार हजार पाचशे सोळा मतांनी पराभव झाला. तिथंच ट्रम्पेट या चिन्हावर उभ्या असलेल्या उमेदवाराला मात्र सात हजार चारशे तीस इतकी मतं मिळाली आहेत आणि याचा थेट फायदा झाला तो भाजपच्या उमेदवार मेघना बोर्डीकर यांना. याच मतांच्या विभाजनानं बोर्डीकर यांनी पुन्हा एक वेळेस गुलाल उधळला. जालना जिल्ह्यातील घनसावंगी या मतदारसंघातून तुतारी चिन्हावर माजी मंत्री राजेश टोपे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांचा दोन हजार तीनशे नऊ मतांनी पराभव झाला. तिथंच ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या उमेदवाराला मात्र चार हजार आठशे तीस इतकी मतं मिळाली आहेत आणि इथून शिवसेनेचे हिकमत उधान हे निवडून आलेत. ठाण्याच्या शहापूर मतदारसंघातून सोळाशे बहात्तर मतांनी sharad pawar गटाचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांचा पराभव झाला. ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या या मतदारसंघातील उमेदवाराला तीन हजार आठशे ब्याण्णव इतकी मतं मिळाली आहेत आणि इथं अजित पवार गटाचे दौलत दरोडा हे विजयी झालेत. ठाण्यातीलच बेलापूर या मतदारसंघातून संदीप नाईक यांचा केवळ आणि केवळ तीनशे सत्याहत्तर मतांनी पराभव झालाय. ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असणाऱ्या उमेदवाराला मात्र इथून दोन हजार आठशे साठ इतकी मतं मिळाली आहेत आणि इथून भाजपच्या मंदा म्हात्रे यांनी विधानसभा गाठली आहे. मुंबईच्या अणुशक्ती नगर या मतदारसंघातून तुतारी चिन्हावर फाहद अहमद हे रिंगणात होते. त्यांचा तीन हजार तीनशे अठ्याहत्तर मतांनी पराभव झाला. इथूनच ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असणाऱ्या उमेदवाराला मात्र चार हजार पंच्याहत्तर इतकी मतं मिळाली आहेत आणि याचाच फायदा अजित पवार गटाच्या उमेदवाराला होत सना मलिक इथून निवडून आल्यात. पुण्यातील आंबेगाव या मतदारसंघातून अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांचा निसटता विजय झालाय. त्यांच्या विरोधात शरद पवारांनी देवदत्त निकम यांना उमेदवारी दिली होती, मात्र त्यांचा एक हजार पाचशे तेवीस मतांनी पराभव झाला. पण ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असणाऱ्या या मतदारसंघातील उमेदवाराला दोन हजार नऊशे पासष्ट इतकी मतं मिळाली आहेत. विशेष म्हणजे या ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या उमेदवाराचं नाव सुद्धा देवदत्त निकम हेच होतं. अहिल्यानगरच्या पारनेर या मतदारसंघातून अजित पवार गटाचे काशीनाथ दाते हे विजयी झालेत. त्यांच्या विरोधात राणी लंके या तुतारी चिन्हावर उभ्या होत्या. राणी लंकेंचा केवळ एक हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव झालाय. तर ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असणाऱ्या उमेदवाराला मात्र या मतदारसंघातून तीन हजार पाचशे ब्याऐंशी इतकी मतं मिळाली आहेत. बीड जिल्ह्यातील केज मतदारसंघातून पृथ्वीराज साठे हे तुतारी चिन्हावर उभे होते. त्यांचा दोन हजार सहाशे सत्याऐंशी मतांनी पराभव झालाय. ट्रम्पेट चिन्हावर या मतदारसंघातून उभ्या असणाऱ्या उमेदवाराला मात्र तीन हजार पाचशे एकोणसाठ इतकी मतं मिळाली आहेत आणि याचाच फायदा होत इथून भाजपच्या नमिता मुंदडा या विजयी झाल्यात. धाराशिवच्या परांडा या मतदारसंघातून आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे निवडून आलेत. त्यांच्या विरोधात sharad pawar गटाचे उमेदवार राहुल मोटे हे निवडणुकीच्या रिंगणात होते.
राहुल मोटेंचा एक हजार पाचशे नऊ मतांनी पराभव झालाय. तर ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असणाऱ्या या मतदारसंघातील उमेदवाराला चार हजार चारशे सेहेचाळीस इतकी मतं मिळाली आहेत. एकूणच नऊ ठिकाणी तरी ट्रम्पेट चिन्हाचा अपशकून हा शरद पवारांना झाला आहे असंच म्हणायला लागेल. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.